नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. 2 ऑक्टोबरला दोन्ही शिवसेनेचा दसरा मेळावा पार पडला, पण याच दसऱ्याच्या दिवशी शिवसेना ठाकरे गटाला मात्र मोठा धक्का बसला. कारण उद्धव ठाकरे यांचे एकेकाळचे विश्वासू सहकारी आणि माजी आमदार असलेले rajan teli यांनी ठाकरेंच्या नेतृत्वावर थेट अविश्वास व्यक्त करत शिवबंधन तोडलं आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला. हा प्रवेश काही साधा नव्हता, हा एक मोठा राजकीय सिग्नल होता. यामागे स्पष्ट राजकीय गणित होतं. तळ कोकणात राणे विरुद्ध तेली असा संघर्ष गेली अनेक वर्ष पेटलेला होता, पण आता दोघे एकाच पक्षात आल्याने तो संघर्ष संपेल आणि एकसंध नेतृत्व उभं राहील असं भासवण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र प्रवेशाच्या अवघ्या चौथ्याच दिवशी हे सगळं नाट्य उलटलं, कारण rajan teli यांनी थेट आरोपांची झोड उठवत ज्या राणे बंधूंनी त्यांच्या पक्षप्रवेशाला पाठिंबा दिला त्यांच्यावरच थेट आरोपांचे बॉम्ब टाकले. rajan teli यांनी सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील कथित कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्याचं थेट सूत्रधार म्हणून राज्याचे मत्स्योद्योग मंत्री तसेच सिंधुदुर्गचे पालकमंत्री असलेले nitesh rane यांचं नाव घेतलं. इतकंच नव्हे तर राणेंनी आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करत बँकेच्या अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांवर दबाव आणून अवैध कर्ज वाटप केलं असा गंभीर आरोप त्यांनी केला. त्यांच्या म्हणण्यानुसार ही प्रकरणं काही जुनी नाहीत तर आजही सुरू आहेत आणि यामध्ये सामान्य खातेदारांचा, शेती करणाऱ्या गरीब लोकांचा मोठा आर्थिक फटका बसलाय. या आरोपांचा केंद्रबिंदू ठरतो एक धक्कादायक दावा. nitesh rane यांचा स्वीय सहाय्यक जो केवळ मानधनावर कार्यरत आहे त्यालाही तब्बल 7.5 कोटींचं कर्ज बँकेतून मिळवून देण्यात आलं. ही रक्कमच इतकी प्रचंड आहे की सामान्य नागरिकांना आयुष्यभर काम करून मिळणार नाही इतकं कर्ज एका सहाय्यकाला एका झटक्यात मिळालं. तेली यांचे आरोप इथेच थांबत नाहीत. त्यांनी सांगितलं की या प्रकरणाबाबत त्यांनी नाबार्ड, सहकार आयुक्त, पोलीस महासंचालक आणि स्थानिक पोलीस ठाण्यांमध्येही वारंवार तक्रारी केल्यात. मात्र आजवर कुठलाही ठोस तपास झालेला नाही किंवा कारवाई झाली नाही. त्यामुळे आता त्यांनीच पुढाकार घेत थेट प्रसार माध्यमांसमोर आणि राजकीय व्यासपीठावर या घोटाळ्याचा पर्दाफाश करण्याचा निर्णय घेतला. ते नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
30 तारीखला एक बातमी प्रसिद्ध झाली की rajan teli आणि 8 जणांवर सीबीआय, सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस यांनी पत्र पाठवले वगैरे अशा प्रकारची बातमी झाली. पण आज मितीपर्यंत मला कुठल्याही प्रकारची नोटीस या ठिकाणी मिळालेली नाही. या संदर्भात माझा खुलासा असा आहे की यापूर्वी सुद्धा जिल्हा बँकेने नितेश राणेंच्या दबावाखाली तिथे पोलिटिशियनला पण 2 वेळा तक्रारी वर्षभरात केल्या, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. त्यांनी चौकशी केल्यानंतर म्हणून त्यांनी हा पत्रव्यवहार केला. पण हे प्रसिद्ध झाल्यानंतर 1 तारखेला मी सविस्तर प्रेस घेतली आणि त्याच दिवशी मी ह्या सगळ्या संदर्भातलं माननीय पोलीस महासंचालक असतील, SP असतील, IG असतील, यांच्याकडे मागणी केली की जे आता बँकेत प्रकार चालू झालेले आहेत त्या संदर्भातली चौकशी करा, अशा प्रकारची मागणी केली. ही मागणी की मी प्रवेश केल्यानंतर केलेली नाही. आज प्रश्न असा आहे की मी युतीमध्ये आहे, मला कुठल्याही प्रकारचं या संदर्भात आज बोलता येणार नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय पवार साहेब या सगळ्यांशी बोलून त्यांच्या कानावर या सगळ्या गोष्टी घालून ते जसं मार्गदर्शन करतील तशी पुढची दिशा राहील. आज तरी मी या ठिकाणी बोलणार नाही, फक्त मी एवढंच आजच्या माध्यमातून सांगेन की हे आजचं नाही आहे. गेली 8 महिने नाबार्ड असेल, रिझर्व्ह बँक असेल, कोऑपरेटिव्ह कमिशनर असेल, जॉईंट कमिशनर असेल, या सगळ्यांशी पत्रव्यवहार 8 महिन्यापासून माझा चालू होता. ही जिल्हा बँक आणि कोकणातलं सहकार टिकलं पाहिजे, कारण बाकी दुसरं कोकणात जिल्हा बँकेशिवाय सहकारमध्ये मोठं काम नाही आहे आणि म्हणून मी 8 महिने गप्प होतो. परंतु ही बँकेने आणि nitesh rane यांनी चूक केल्यामुळे मला हे या ठिकाणी उघड सगळं करावं लागलेलं आहे. ही बँक टिकली पाहिजे ही माझी भावना आहे आणि ती भावना मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे पोहोचवणार.
मात्र यामागे अजून एक मोठं राजकीय गणित आहे. या बँकेच्या कथित घोटाळ्याच्या चौकशीत खुद्द rajan teli यांचंही नाव तक्रारदारांनी घेतलंय. दिल्लीतील बँक फसवणूक विभागात याबाबतची चौकशी सुरू आहे. त्यामुळे आता प्रश्न असा उपस्थित होतोय की rajan teli हे खरोखर भ्रष्टाचार विरोधी लढा देत आहेत की स्वतःचं नाव यातून काढण्यासाठी त्यांनी आधीच हल्ला तो बचाव धोरण स्वीकारलं? मात्र या सर्व गदारोळात सर्वाधिक आश्चर्यकारक बाब म्हणजे अद्यापपर्यंत या आरोपांवर कोणतीही थेट प्रतिक्रिया nitesh rane यांनी दिली नाहीये. म्हणजेच आपल्यावर कोट्यवधींच्या भ्रष्टाचाराचे आरोप झाले तरी ते शांत आहेत. हेच शांततेचं वादळ अधिक भयंकर असल्याचं संकेत देतं. पण यापेक्षा मोठा प्रश्न म्हणजे निलेश राणे यांची भूमिका काय? कारण rajan teli यांनी जेव्हा शिंदे गटात प्रवेश केला तेव्हा निलेश राणेंनीच त्यांचा प्रवेश सुनिश्चित केला होता. शिंदे यांनी देखील निलेश राणेंच्या सल्ल्यानंतरच तेलींना प्रवेश दिला होता. आता जेव्हा तेली यांनी त्यांच्याच भावावर थेट आरोप केले तेव्हा निलेश राणे पूर्णपणे मौन बाळगून आहेत. त्यांच्या या शांततेमुळे राजकीय वर्तुळात संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. अनेक जण विचारतायत की हे आरोप निलेश राणेंना मान्य आहेत का, की पक्षात फूट होण्याची भीती असल्याने त्यांनी संयम बाळगणं पसंत केलंय. ही पार्श्वभूमी बघता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि इतर निवडणुका ज्या आहेत त्यामुळे तळकोकणातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. ज्या ठिकाणी राणे कुटुंबाचं एक छत्री वर्चस्व होतं त्या जिल्ह्यात आता पुन्हा एकदा तेली विरुद्ध राणे हा जुना संघर्ष नव्या रूपात उफाळून आलाय. आणि यावेळी हा संघर्ष कोणत्या वेगळ्या पक्षांमध्ये नसून तर महायुतीच्याच पक्षात सुरू झालाय. त्यामुळे शिंदे यांच्या समोर आता एक मोठं संकट उभं राहिलंय. एकीकडे त्यांनी तेलींना पक्षात घेतलं आणि दुसरीकडे त्यांच्याच महायुतीतील एका वरिष्ठ आमदारावर आरोपांचे ढग घोंगावत आहेत.
पुढील काही दिवसात या प्रकरणाची चौकशी कशी होते, पोलीस महासंचालक काय भूमिका घेतात, नाबार्ड किंवा सहकार आयुक्त यावर कोणती कारवाई करतात, यावर या संपूर्ण वादाचं भवितव्य ठरणार आहे. पण त्या अगोदर निलेश राणेंनी या प्रकरणावर खुलं बोलणं अत्यावश्यक आहे. ते गप्प राहिले तर ते जनतेच्या आणि कार्यकर्त्यांच्या विश्वासाला तडा जाईल आणि जर त्यांनी तेलींना फटकारलं तर शिवसेनेच्या गटात फूट होण्याचा धोका उभा राहू शकतो. त्यामुळे तेली विरुद्ध राणे ही लढाई केवळ दोन नेत्यांमधली नाही, तर ती एक पक्षातील अंतर्गत सत्ता संघर्षाची देखील लढाई ठरणार आहे. खरं तर राजन तेली यांनी अनेक पक्षांमधून आता शिवसेना पक्षामध्ये येण्याचा निर्णय घेतलाय. ते जेव्हा भाजपमध्ये होते तेव्हा नारायण राणेंबद्दल त्यांच्या मनात आपुलकी होती. त्यानंतर जेव्हा त्यांनी पक्ष सोडला तेव्हा पुन्हा नारायण राणे यांच्याबद्दल त्यांनी वक्तव्य करायला सुरुवात केली होती. त्यानंतर आता जेव्हा त्यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय त्यावेळी त्यांनी हा प्रवेश नेमका कशासाठी केला हे जे संभ्रम होते ते प्रत्येकाच्या मनात होते आणि याबद्दल अनेक जण असं देखील म्हणत होते की कारवाईच्या कचाट्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी हा पक्षप्रवेश केला असावा. पण अवघ्या 4 दिवसांतच त्यांनी आता आपल्या महायुतीतील पक्षातील एका मंत्र्यावरती असे आरोप केलेत. त्यामुळे आता सिंधुदुर्गामधील जे राजकारण आहे ते कोणत्या वळणावर येणार आहे ते पाहणं खरंच महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर एकेकाळी एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले तेली आणि राणे आता एकाच छत्राखाली उभे आहेत, पण मतभेद मिटलेले नाहीयेत, उलट ते अधिक उग्र रूप घेत आहेत. तेली यांच्या राजकीय उलटसुलटीमुळे तळ कोकणातील राजकारणात प्रचंड हालचाली सुरू झाल्यात. राजकीय गटबाजी, अंतर्गत संघर्ष आणि आरोप प्रत्यारोपांचा नवा अध्याय सुरू झालाय. पुढे काय होणार, कुणावर कारवाई होणार आणि यामधून शेवटी जनतेचं काय होणार हे पाहणं आता अत्यंत आवश्यक आहे. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.